CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एकूण चाळीस लाख नऊ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. सिहोरा पोलिसांनी अवैध रेती तस्करांवर कसली कंबर. दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सिहोरा पोलीस स्टेशनचे नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक श्री विजय कसोधन हे त्यांचे सहकारी कर्मचारी पोलीस हवालदार राजू साटवणे, पोलीस शिपाई तिलक चौधरी यांच्यासोबत गस्तीवर असताना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे नमूद घटना तारीख वेळी व मौजा सिहोरा येथे एक एल पी ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी डी छत्तीस सत्तावीस मध्ये चालक नामे अंकित कुमार ददन यादव, वय अंदाजे वीस वर्ष, राहणार दौलतपूर, तालुका जिल्हा भोजपूर, बिहार हा मध्य प्रदेशातून अवैध रेती वाहतूक महाराष्ट्र राज्यात वाहतूक करताना मिळून आल्याने त्यास रॉयल्टीबाबत विचारले असता मध्य प्रदेशातील ई टी पी सादर केले, परंतु महाराष्ट्र राज्यातील वाहतुकीचा परवाना सादर न केल्याने सदर आरोपी हा त्यांचे ट्रकमध्ये अवैधरित्या रेती भरून महाराष्ट्र शासनाचे महसूल बुडविण्याचे उद्देशाने रेतीची चोरटी वाहतूक करताना मिळून आल्याने त्यांच्या ताब्यातून चार पॉईंट पाच ब्रास रेती किंमत नऊ हजार रुपये व एक एल पी ट्रक क्रमांक एम एच चाळीस सी डी छत्तीस सत्तावीस किंमत चाळीस लाख रुपये असा एकूण चाळीस लाख नऊ हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने सदर आरोपी ट्रक चालक यांच्यावर फिर्यादीचे लेखी रिपोर्ट वरून अपराध क्रमांक पंधरा पंचवीस कलम तीनशे तीन दोन भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस सह कलम अठ्ठेचाळीस आठ जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट अन्वये गुन्हा नोंद करून पुढील तपास हवालदार मनोज इडपाते करीत आहेत. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री नुरुल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी पांडुरंग गोफणे साहेब यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक सिहोरा नव्याने रुजू झालेले विजय कशोधन, पोलीस हवालदार राजू साटवणे, पोलीस शिपाई तिलक चौधरी, छबिलाल शरणागत यांची आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल ढोलवार, उपसंपादक, भंडारा जिल्हा.